नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला आज दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. कोल्हापूरमध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला सायंकाळून पडताना दिसणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आहे. सांगली जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, मायणी, विटा या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. त्यासोबतच लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यालासुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथील अकलूज, पंढरपूर, माळशिरस, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी, उमरगा या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला दे बस देख दिसणार आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. साताऱ्यातील वडूज, कराड, पाटण या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. पुणे जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, इंदापूर या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आज दुपारून पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा येथील श्रीगोंदा, कर्जत या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज सायंकाळून पडताना दिसत आहे. तर काही भागांमध्ये पाथर्डीमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. बीड जिल्ह्यामध्ये कैज, गेवराई, माजलगाव, पाथरी या भागांमध्ये आज सायंकाळून जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येत्या सायंकाळून काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस नांदेड जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. हिंगोलीमध्ये सुद्धा काही प्रमाणात आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत.
त्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. हवामान विभागाने येथे मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडण्याचा इशारा दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील त्याबरोबर आपण पाहिलं गेलो तर जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. येथील जामनेर, मलकापूर, भुसावळ, न्हावी, रावेर, एरंडोल, पारोळा, पाचोरा, अमलनेर या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आज सायंकाळमध्ये धुळे आणि जळगावमध्ये जोरदार असा पाऊस पडेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला या भागांमध्ये सुद्धा पडताना दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज सायंकाळून मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा मुसळधार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबर जर का पाहिलं झालं तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा निफाड, मनमाड, येवला या भागांमध्ये, त्यासोबतच मालेगाव येथे सुद्धा, चाळीसगाव येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम सरी पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा मध्यम असा पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यासोबतच जर का पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या मुंबई आणि उपनगरांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली सोबत नवी मुंबईचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम सरी पावसाच्या पडताना दिसत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. रायगड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. एकंदरीत मित्रांनो पाहिलं गेले तर राज्यातील आज सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने रेड आणि येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आहे. येथे सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.